दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रोहा नगरपालिकेची निवडणूक 2 डिसेंबर रोजी होणार आहे. राष्ट्रवादी पक्षाकडून माजी नगराध्यक्ष समीर शेडगे यांची सुकन्या वनश्री शेडगे यांना उमेदवारी मिळाली आहे. रोह्यात प्रचाराचा झंझावात असून यावेळी भव्य रॅली काढण्यात आली. रॅलीमध्ये उच्च शिक्षित राष्ट्रवादीच्या उमेदवार वनश्री शेडगे यांना मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सध्याचे युग हे तरुण वर्गाचे डिजिटल युग आहे. यामध्ये वनश्री शेडगे यांच्यासारखी उच्च शिक्षित तरुणी रोहा नगराध्यक्ष पदासाठी रिंगणात असल्याने रोहेकरांमध्ये उत्साह संचारला आहे. वनश्री यांना घराण्याचा राजकीय वारसा मिळाला आहे. राष्ट्रवादी पक्षाचे पाठबळ आहे. त्यांच्याकडे विजन आहे. रोहे शहराचा विकास तटकरे यांच्या माध्यमातून झाला आहे व भविष्यात राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून शिक्षण, आरोग्य, पर्यावरण यावर भर देऊन वनश्री यांना रोह्यात बदल घडवायचा असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी पत्रकारांशी संवाद साधताना वनश्री यांनी दिलेल्या बोलक्या प्रतिक्रियांनी अनेकांची मने जिंकली.
तुम्ही बघितलंच असेल, ज्या मोठ्या संख्येने मतदार आमच्यासोबत आहेत, त्यामुळे प्रतिसादाचा अंदाज तुम्ही स्वतः लावू शकता. मोठ्या संख्येने महिला, पुरुष असतील किंवा माझे बंधू भगिनी असतील, सगळे असतील, सगळेच प्रचाराला घराघरातून आम्ही ज्या ज्या घरात जातोय आम्हाला असा अनुभव होतोय की ह्या तर काकी आमच्याच सोबत होत्या, हे काका आमच्याच सोबत होते. तर घराघरातून सगळी लोकं, सगळे मतदार आमच्यासोबतच प्रचाराला निघाले आहेत. त्यावरूनच तुम्ही अंदाज लावू शकता की आम्हाला काय काय म्हणजे कुठला किती प्रतिसाद चांगला मिळत आहे. ह्यासाठी मी आदरणीय तटकरे साहेब, आदिती आई आणि अनिकेत भाईंचे मनापासून आभार मानते की त्यांनी एवढ्या कमी वयात एवढ्या मोठ्या पदाची जबाबदारी मला दिली आणि त्यांचा विश्वास मी नक्कीच सार्थ करीन. मी आधी पण सांगितलेलं, नगर परिषदेचं मेन काम हे असतं की नागरी प्रश्न तुम्ही कसे सोडवता. तर मूलभूत ज्या आपल्या गरजा असतील, रस्त्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल किंवा गटारांचा प्रश्न असेल, ह्याच्यावर माझा सर्वतोपरी फोकस राहणार आहे. सर्वात आधी त्या सुविधा कशा सुधारता येतील ह्याच्यावरती आपण जास्त लक्ष केंद्रित करणार आहोत. तटकरे साहेब असतील, अदितीताई असतील, अनिकेत भाई असतील, ह्यांच्या मार्गदर्शनातून खूप चांगले काम रोहे शहरात झालेच आहे, पण ते अजून कसे सुधारता येईल त्याच्यावर आपलं भर राहणार आहे. शिक्षणावर देखील आपण भर देणार आहोत. शाळांचे फिजिकल इन्फ्रास्ट्रक्चर कसे चांगले करता येईल त्याच्यावर आपण भर देणार आहोत. त्या व्यतिरिक्त मुलांना आत्ताच्या घडीला म्हणजे 21व्या शतकात जे जे गरजेचं आहे त्याचे प्रशिक्षण नगरपालिकेतर्फे कसं देता येईल ह्याच्यावर देखील भर आपण देणार आहोत. आणि ही सगळी कामं करताना निसर्गाला कमीत कमी हानी होईल त्याची जास्तीत जास्त कशी काळजी घेता येईल त्याच्यावर आपला भर राहणार आहे. आणि मी नेहमीच सांगत आली आहे की सुलभ, सुसज्ज, सुशिक्षित आणि सस्टेनेबल रोहा मला तुमच्या सगळ्यांच्या रोहेकरांच्या साथीने घडवायचा आहे आणि त्यासाठी माझे सर्वतोपरी प्रयत्न नक्कीच राहतील. मला असं नेहमीच वाटतं की प्रत्येक व्यक्तीला शिक्षणाचा फायदा हा नेहमीच होतो आणि उच्च शिक्षित उमेदवाराचा फायदा असा असतो की शिक्षणामुळे तुमची विचार करण्याची क्षमता असते, विचार करण्याची ताकद असते, ती वाढते आणि अभ्यासवृत्ती असल्यामुळे तुमच्या जिल्ह्यात, राज्यात, देशात, देश-विदेश पातळीवर काय नवीन चालू असतं ह्याचा सतत अभ्यास तुम्ही करत असता. आणि उमेदवाराचा फायदा असा की ते जे तुम्ही अभ्यास करता ते तुम्ही तुमच्या मतदारसंघात कसं त्याचं अनुकरण करू इच्छिता ह्याच्याबाबत तुमचे विचार नेहमीच राहतील. आणि तटकरे साहेब असतील आणि अनिकेतभाई असतील, अदितीताई असतील, ह्यांचे मार्गदर्शन पदोपदी मला लाभणारच आहे. आणि माझं डिग्री स्पेसिफिक तुम्ही विचारलं तर मी एक सिव्हिल इंजिनियर आहे, त्यामुळे माझ्या शहराचं इन्फ्रास्ट्रक्चर कसं बदलता येईल, कसं अजून चांगलं करता येईल ह्याच्यावर मी नक्कीच भर देईन. आणि ते करत असताना पर्यावरणाशी किती कमीत कमी हानी होईल ह्याचं देखील मी काळजी घेईन. आणि मी पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये पण BA केलं आहे, तर मला असं वाटतं आहे की त्या डिग्रीचं जे फायदा आहे तो सरकारचे वेगळे वेगळे नियमावली असतील, GR असतील किंवा नगर परिषदेचे अधिनियम असतील, ते मला कसे सोप्या रीतीने समजतील. आणि तटकरे साहेब असतील आणि अनिकेत भाई असतील, अदितीताई असतील, ह्यांच्या मार्गदर्शनातून आणि माझे अधिकारी वर्ग असतील आणि माझे सगळे नगरसेवक असतील यांच्या सहकार्यातून ते मला कसे अनुकरण त्याचं करता येईल ह्याचा मला नक्कीच फायदा होईल. आणि ते सोप्या रीतीने आणि लवकरात लवकर कसे आपण लोकांच्या फायद्यासाठी त्याचं अनुकरण करू यासाठी माझा नक्कीच मानस राहील.
lokshakti लाईव्हसाठी अक्षय जाधव, रोहा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.